Beed citizen live update.
Mahavikas Aghadi सरकार जनसामान्यांची फसवणूक करून सत्तेवर आले आहे. निवडणुकीपूर्वी जी आश्वासने दिली त्याला तिलांजली देऊन हे फसवे सरकार स्थापन झाले आहे. या आघाडी सरकारला त्यांच्याच फसव्या घोषणांची आठवण करून देण्यासाठी आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आदेशानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज उल्हास गिराम यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक व शेतकऱ्यांनी आज बीड शहर बायपासवरील महामार्गांवर रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा, लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे देणार, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देऊन प्रत्यक्ष खात्यावर नुकसान भरपाई देणार, वृद्ध पेन्शनधारकांना एकवीसशे रुपये देणार होते. शेतीला चोवीस तास वीज, हर घर जल हर घर छत यासारख्या शेकडो फसव्या घोषणा करून सामान्य जनता, महिला, शेतकऱ्यांची दिशाभूल करून हे सरकार सत्तेवर आले. या सरकारला त्यांच्याच घोषणाची जाणीव करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख उल्हास गिराम यांनी शिवसैनिक, शेतकरी व महिलांना एकत्रित करत बीड शहर बायपास, महालक्ष्मी चौक या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गांवर रास्ता रोको करून जनआंदोलन केले. यावेळी महिला जिल्हा संघटक मीराताई नवले, सोपानकाका मोरे, तालुका प्रमुख शिरूर, मुकुंद शिंदे, तालुका प्रमुख पाटोदा, अजय दाभाडे, बबलू दिवे, तालुका प्रमुख गेवराई, संजय महाद्वार, हनुमान जगताप, सुशील पिंगळे, राजू मोहाले, रतन गुजर, दीपक बाप्पा मोर्या, अशोक हिरडे, अशोक जाधव, कृष्णा चौरे, तात्या रोडे, पंकज कुटे, अजिंक्य डोरले, रवी वाघमारे, प्रदीप कोटुळे, नयूब पठाण, दादासाहेब सोनवणे, मशरू पठाण, महादेव परस्कार, अक्षय काशीद, राम अंतापूरकर, बाळू वैद्य, सतीश मस्के, रमेश सुरवसे, सखाराम कोरडे, मच्छिंद्र काळे, हनुमान काशीद, चंदूनाना कागदे, गोविंद शिंदे, विशाल पवार, बाळासाहेब लांडे, अशोक चव्हाण, विकास कदम, नितीन कुठे, शिंदे रावसाहेब, गणेश लोणकर, सतीश परदेशी, दिलीप पवार, रंगनाथ पैठणकर, नारायण काशीद, संतोष काशीद, बाळासाहेब प्रतीक प्रतीक वाघमारे, मारुती वाघचौरे, दाऊद शेख, शरद पवार, राजू गोपाळ आदी शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.